बायको माझी छान दिसते गोरी गोरी पान, कुणीतरी करा हिचा बर्थडे साजरा. अर्पिता, तुझा बर्थडे साजरा करायचा आहे.
हा, मग काय करावं लागेल?
मग आता काय ते तसलं आणायचं असतं की तसलं असतंय काय तर डेरकेऊन एवढं एवढं ठेवते ते पुढं, त्याला काय म्हणते नेमकं?
अहो पोंची पप्पा, केक म्हणते त्याला.
केक म्हणते ती त्याला. आणि त्या केकचं काय?
केक, मेणबत्ती, पुन्हा ते सगळं आणावं लागतं.
हा, अगरबत्ती, आणखी जरा नारळ पण आणावं लागत असेल.
अगरबत्ती आणायला काही तर मसोबाची पूजा करायची नाही.
नारळ नारळ
मेणबत्ती आणले तर लय झालं. नारळ एखादा निवद असलं तर बघा. <laughs>
मग निवदावणीच असतंय की तसलं गोल गोल काय म्हणते त्याला?
केक म्हणायचं. आता म्हातार होत आला तरी तुम्हाला माहित नाही का अजून केक म्हणते ती काय म्हणते ती?
अगं अर्पिता, मी गावठी माणूस आहे, मला एवढं माहित नाही ग.
माहित नाही का?
हा,
निवद अगरबत्ती म्हणायचं, नारळ म्हणायचं ती लगी गावठी, ती गावठी शेवटी.
ती ती सगळं ती सगळं डोक्यात बसतं माझ्या, पण बरंचसं काय काय डोक्यात बसन.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा.
हा हा हा.